ह्या महाविद्यालयात आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की इथल्या विद्यार्थ्यांना एक कुठल्याही प्रकारे शैक्षणिक सुविधा जवळपास उपलब्ध नव्हती आणि ती उपलब्ध करून देण्यासाठी आदरणीय श्री रवींद्र गोडविंदे सर यांनी जो प्रयत्न केला आणि म्हणून त्यांच्या प्रयत्नांना सलाम या दृष्टिकोनातून मी त्यांनासुद्धा माझे एक प्रेरणास्थान. आम्ही शेतीचं काम केलेलं आहे. शाळेत 10वीपर्यंत आम्ही विना चप्पलसुद्धा गेलेलो आहोत. त्यामुळे ती परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आम्ही बघितलेली आहे. कर्मयोग्यांनी म्हणजे तो शिक्षक असो किंवा शिक्षकेतर कर्मयोगी असो, त्यांनी विद्यार्थ्यांशी साधारणपणे सौहार्दानेच वागलं पाहिजे. म्हणजे एक आपण त्याला कम्युनिकेशन, जे कॉर्डियल कम्युनिकेशन म्हणतो, ते कॉर्डियल कम्युनिकेशन ठेवलं गेलं पाहिजे. म्हणजेच विद्यार्थ्यांना या प्रांगणात येण्याचा एक आनंद वाटेल. आणि
नमस्कार, मी सानिका मुठोळकर. सर, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर वळूयात आपण आपल्या प्रश्नावलीकडे. ग्रामीण भागातून पुढे येत आपण आपलं शिक्षण पूर्ण केलं, तसेच BNM college Bhiwandi येथे आपण प्राचार्य म्हणून कारभार सांभाळला. मग जीवनदीप महाविद्यालयात आल्यानंतर आपल्याला कसा अनुभव आला?
प्रथम मी जीवनदीप महाविद्यालयाचे संस्थाध्यक्ष आदरणीय गोडविंदे सर, त्यानंतर सर्व जीवनदीप शैक्षणिक संस्था पोई यांचे ट्रस्टी मेंबरचे मी आभार मानतो. मुळात आपण प्रश्न खूप छान विचारला की अनुभव काय आहे. कंपॅरिझन कुठल्याही शैक्षणिक संस्थेचं करता येत नाही, कारण शैक्षणिक संस्थेचं आपण म्हणाल तर आयुर्मान, मी ज्या पूर्वीच्या संस्थेत काम करत होतो तिचं आयुर्मान आज 60 वर्षाच्या आसपास आहे आणि जीवनदीप शैक्षणिक संस्थेचं आयुर्मान हे 20 वर्षाचं आहे. साहजिकच या आयुर्मानाचा विचार केला तर आपण टीन एजमधनं बाहेर पडलेलो आहोत आणि सर्व काही इथली शिक्षक मंडळी म्हणा, इथली नॉन टीचिंग स्टाफ म्हणा किंवा इथली जी काही इतर सपोर्टिंग स्टाफ आहे हा संपूर्ण तरुण स्टाफ आहे आणि म्हणून तरुणांमध्ये काम करण्याची पुन्हा एकदा संधी मिळाल्यामुळे मलासुद्धा स्वतःला पहिलं तर एक पुन्हा त्या फेजमध्ये गेल्यासारखं वाटत आहे आणि त्यामुळे एक चांगला अनुभव मला आलेला आहे, नंबर 1. नंबर 2, प्रत्येकाचे चेहरे उत्साही इथं दिसत आहेत मला, म्हणजे असे थकलेले नाही, कारण आपण सर्व इथे एक नैसर्गिक वातावरणात आहोत. कुठल्याही प्रकारचं प्रदूषण या महाविद्यालयाच्या अवतीभोवती नाही आणि त्यामुळे साहजिकच आपण आपलं मन प्रसन्न राहतं, आपला चेहरा त्यामुळे प्रसन्न राहतो आणि साहजिकच त्यातून एक उत्साह प्रत्येकाच्या चेहऱ्यावर तुम्हाला इथे अनुभवायला मिळेल. मग तो विद्यार्थी असो किंवा कोणी पालक बाहेरून आलेले असो किंवा शिक्षक शिक्षकेतर कर्मयोगी असो, त्यांच्या सर्वांच्या चेहऱ्यावर तुम्हाला एक प्रकारे उत्साह जाणवेल आणि तोच मला आलेला सर्वात मोठा आणि खूप चांगला अनुभव आहे.
अगदी बरोबर म्हणाला. त्याचबरोबर सर, तरुण तरुणींना शैक्षणिक जीवनामध्ये अनेक समस्या तसेच प्रश्न असतात. मग त्यांना भेडसावणारा कॉमन प्रश्न म्हणजे प्रवेश प्रक्रिया आणि शिष्यवृत्ती. मग याबाबत आपण महाविद्यालयामध्ये काय उपाययोजना केल्या आहेत का?
प्रथम तर तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो की जीवनदीप महाविद्यालय तसं बघितलं तर टिटवाळापासून 5 किलोमीटर, गोवेलीपासून 1 किलोमीटर दुरीच्या अंतरावर आहे, मध्ये आहे. त्यामुळे इथे आलेल्या विद्यार्थ्यांनी पुन्हा बाहेर जाऊन कुठल्याही प्रकारच्या प्रवेश प्रक्रियेची नोंद करावी लागू नये या म्हणून यासाठी सुरुवातीलाच संस्था पातळीवर अगोदरच निर्णय घेण्यात आलेला आहे की इथे आलेल्या विद्यार्थ्यांचं विद्यापीठाचं नोंदणीकरणसुद्धा याच महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मयोगी करतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा वेळ वाचतो. प्रश्न त्याचबरोबर की तुम्ही प्रवेशाशी संबंधित, तर एकदा विद्यार्थ्यांचा प्रवेश झाल्यानंतर इथली शिक्षक मंडळी त्यांना की कुठल्या साधारणपणे शैक्षणिक उपक्रमात आपण प्रवेश घ्यावा यासाठी मार्गदर्शन करत असतात. त्यासाठी हेल्प डेस्कसुद्धा आपण इथं ठेवलेला आहे आणि त्या हेल्प डेस्कमधून विद्यार्थ्यांना साधारणपणे उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी BA जात असेल तर त्याला mass Media चं महत्त्व समजून सांगितलं जातं. एखादा विद्यार्थी सायन्स फॅकल्टीला जात असेल तर त्याला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं महत्त्व समजून सांगितलं जातं, डेटा सायन्सचं महत्त्व समजून सांगितलं जातं. एखादा विद्यार्थी कॉमर्स BCom घेत असेल तर त्याला अकाउंटिंग, फायनान्स आणि मॅनेजमेंट स्टडीचं महत्त्व समजून सांगितलं जातं. आणि त्यातून ते महत्त्व एकदा समजून सांगितल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मानसिकतेत फरक होऊन ते प्रोफेशनल कोर्सेसला जाण्यासाठी ॲटोमॅटिक त्यांची इच्छा व्यक्त करतात आणि पालकांना त्या पद्धतीने ते पालकांकडे त्या मागणी करून विद्यार्थी, तुम्ही बघितलं तर BA, BCom, BScपेक्षा professional कोर्सेसला ह्या महाविद्यालयात जास्त विद्यार्थ्यांची संख्या आहे. म्हणजेच काय की या महाविद्यालयातील प्रत्येक कर्मयोगी, मी कर्मयोगी या नात्याने म्हणतो की त्यांनी त्या कामासाठी वाहून घेतलं म्हणून त्यांना कर्मयोगी म्हणतोय आणि म्हणून प्रत्येक कर्मयोगी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सज्ज आहे आणि तेही साधारणपणे आपलं कर्तव्य म्हणून समजत आहे. दुसरा आपला मुद्दा होता ती स्कॉलरशिपचा, की साहजिकच स्कॉलरशिपसाठी विद्यार्थ्यांना लागणारे कागदपत्र म्हणजे त्यासाठी लागणारा त्यांना कास्ट सर्टिफिकेट म्हणा, उत्पन्नाचा दाखला म्हणा किंवा SC ST व्यतिरिक्त ज्या कॅटेगरीत आहे, उदाहरणार्थ NT, OBC, SBC, EWS यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट लागतात. या संबंधीचं मार्गदर्शन किंवा या संबंधीच्यासाठीचे सुद्धा काही कॅम्प आपल्या महाविद्यालयात ऑर्गनाईज केले जातात आणि त्यांना एका दिवसात हे उत्पन्न दाखला म्हणा किंवा जातीचा दाखला म्हणा किंवा नॉन क्रिमिनलसारखे दाखले मिळवून देण्यासाठीचा प्रयत्न संस्था पातळीवर आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पातळीवर, प्रशासन पातळीवर घेतला जातो. म्हणजेच काय की विद्यार्थ्यांना येणारा प्रवेश प्रक्रियेसाठी म्हणा किंवा स्कॉलरशिप म्हणा किंवा इतर काही वेळेस काय होतं की विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्यानंतर कुठला विषय घ्यावा यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन द्यावं लागतं आणि ते मार्गदर्शन महाविद्यालय पातळीवर आणि संस्था पातळीवर अत्यंत उत्तमरित्या वापरलं जात आहे आणि तीच प्रक्रिया आम्ही पुढं कंटिन्यू चालू ठेवणार आहोत.
खूपच छान सर. जेव्हा आपण देखील विद्यार्थी दशेत होता त्यावेळेस तुम्ही एखादं स्वप्न नक्कीच उराशी बाळगून ते साध्य करण्याचा प्रयत्न केला असेल, मग तो तुमचा प्रवास नेमका कसा होता?
लहानपणी आम्ही शेतीचंच काम केलेलं आहे. शाळेत 10वीपर्यंत आम्ही विना चप्पलसुद्धा गेलेलो आहोत. त्यामुळे ती परिस्थिती, आर्थिक परिस्थिती आम्ही बघितलेली आहे. मुळात मला खरं तर पहिल्यापासून कॉमर्सचा एक म्हणजे आकर्षण होतं, कारण कॉमर्स म्हटलं की संख्याशास्त्र, त्यानंतर अकाउंटन्सी, लेखा विभाग आणि माझ्या मनात एक चार्टर्ड अकाउंटंट होण्याचं स्वप्न होतं. चार्टर्ड अकाउंटंटचं स्वप्न आपलं पूर्ण झालेलं नाही, पण मी वाणिज्य शाखेतील एक अतिउच्च पदवी जिला आपण म्हणतो PhD पदवी प्राप्त करून माझ्या त्या चार्टर्ड अकाउंटंटच्या एका म्हणजे आपण म्हणतो ना की दुधाची ताक आपण दुधाची तहान ताकावर भागवणं, तशा प्रकारचं काम माझं झालेलं आहे. पण त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात एक शिक्षक म्हणून कार्यरत राहावं यासाठीचा आम्ही प्रयत्न केला आणि ते माझं स्वप्न आता पूर्ण झालेलं आहे. इव्हन शैक्षणिक क्षेत्रामध्ये सुद्धा साधारणपणे शिकवणं, त्यानंतर प्रशासन हा सुद्धा एक आपोआपच माणसाच्या जीवनात येत असतं की विद्यापीठ पातळीवर सुद्धा आपण काम करावं. ते सर्व कामं आत्तापर्यंत मी केलेली आहेत आणि त्यामुळे मी असं म्हणेल की माझ्या स्वप्नांची पूर्तता जवळजवळ झालेली आहे.
तसेच सर, सद्यस्थितीमध्ये आपल्या नेतृत्वाखाली महाविद्यालयाचे प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी यांना एकत्रितरित्या घेऊन वाटचाल करण्यासाठी आपली काय रणनीती आहे?
रणनीती म्हटलं तर महाविद्यालयाला एक 20 वर्ष पूर्ण झाले. 21व्या वर्षात महाविद्यालयाने पदार्पण केलेलं आहे. त्यामुळे साहजिकच एक रौप्य महोत्सवी आपण जे म्हणू की त्या वर्षाकरिताची जे काही कार्यवाही महाविद्यालयात पाहिजे त्याची एक मानसिकता आम्ही तयार केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून नंबर 1 जर आपण म्हणाल तर आपण 3 भागांमध्ये याचं उत्तर तयार करू. एक प्राध्यापकांसाठी, नंबर 2 शिक्षकेतर कर्मयोगी आणि नंबर 3 विद्यार्थी. पहिलं तर प्राध्यापक कर्मयोग्यांसाठी संशोधनावर जोर देणे नंबर 1. त्यानंतर साधारणपणे आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 आली आहे, त्यामुळे दरवर्षी सिलेबस बदलत आहे आणि म्हणून प्रत्येक कर्मयोग्याने, प्राध्यापक कर्मयोग्यांनी साधारणपणे आपल्या विषयातल्या ज्ञानामध्ये वृद्धी होण्यासाठी त्या संबंधीचे जे काही चर्चासत्र आयोजित केलेले असतील किंवा कार्यशाळा आयोजित केलेल्या असतील किंवा त्या संबंधीचे काही ओरिएंटेशन प्रोग्राम आयोजित केले असतील किंवा रिफ्रेशर कोर्स आयोजित केले असतील तर त्या refresher course, orientation course, seminar आणि वर्कशॉपला त्यांनी अटेंड होऊन त्या विषयाची व्याप्ती समजून घेण्याचा पहिला प्रयत्न करणे आणि मग त्याच विषयामध्ये आपण अजून काय प्रकार करू शकतो, संशोधन कशा पद्धतीने करू शकतो या संबंधीचे त्यांनी पहिलं प्लॅनिंग करणं ही एक झाली पहिली प्राध्यापकांची रणनीती. शिक्षकेतर कर्मयोग्यांच्या बाबतीत म्हणाल तर पहिली गोष्ट मी ऑब्झर्व केलं की इथले बरेचसे शिक्षकेतर कर्मयोगी साधारणपणे 10वी असेल किंवा 12वी पास झालेले आहेत. तर मी यांना पहिलं एक प्रोत्साहित करेल की तुम्ही 12वीपर्यंतच का थांबला आहेत, तुम्ही आपल्याकडे साधारणपणे प्रत्येक गोष्टीत उपलब्धच आहे.
अगदी बरोबर.
12वी आर्ट्स असेल तर त्याने BA करावं, कॉमर्स असेल तर कॉमर्स करावं, सायन्स असेल तर सायन्समध्ये, किंवा जर नाही तुम्हाला सायन्स अवघड जात असेल तर आर्ट्स किंवा कॉमर्समधनं आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या विद्यार्थ्यांना शिक्षकेतर कर्मयोगाने करावा, असा पहिला माझा मानस असेल. नंबर 2, आत्ताच्या घडीला संपूर्ण टेक्नोसेवी आपण चाललेलो आहोत, म्हणजे तंत्रज्ञानामध्ये बदल झालेला आहे आणि म्हणून नवीन नवीन तंत्रज्ञान प्रशासन पातळीवर सुद्धा आणण्याचा प्रयत्न असेल आणि शिक्षक पातळीवर सुद्धा आणण्याचा प्रयत्न असेल.
बरोबर.
हा ते प्रयत्न करून त्या तंत्रज्ञानाच्या बाबतीत त्यांना अवगत माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न आमचा असेल. आणि तिसरा, प्रत्येक कर्मयोग्यांनी म्हणजे तो शिक्षक असो किंवा शिक्षकेतर कर्मयोगी असो, त्यांनी विद्यार्थ्यांशी साधारणपणे सौहार्दानेच वागलं पाहिजे. म्हणजे एक आपण त्याला कम्युनिकेशन जे कॉर्डियल कम्युनिकेशन म्हणतो ते कॉर्डियल कम्युनिकेशन ठेवलं गेलं पाहिजे. म्हणजेच विद्यार्थ्यांना या प्रांगणात येण्याचा एक आनंद वाटेल आणि तो आनंद मिळावा यासाठीचा प्रयत्न असेल. राहिला आता तर तिसरा जो मुद्दा आहे तुमचा विद्यार्थी. पहिलं कसं आहे की विद्यार्थी ग्रामीण भागातून आलेला आहे. सुरुवातीला त्यांची तुम्ही जर ऑब्झर्व केलं असेल की इथला बराच विद्यार्थी मराठी भाषेमध्ये आपले कम्युनिकेशन करतो, तर त्या विद्यार्थ्यांना मराठी भाषेव्यतिरिक्त आजच्या घडीला आपण जर कुठेही मुलाखतीसाठी गेलो किंवा इंटरव्ह्यूसाठी गेलो तर तुम्हाला इंग्लिशमधनं प्रश्न विचारले जातात आणि अशा वेळेस इंग्लिशमधनं प्रश्न विचारले गेल्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांना त्याचं उत्तर माहीत असताना सुद्धा एक ते उत्तर ते इंग्लिशमध्ये देऊ शकत नाही आणि म्हणून तो एक मनात न्यूनगंड येतो आणि तो न्यूनगंड काढण्यासाठी साधारणपणे इंग्लिश स्पीकिंग कोर्स आपल्या महाविद्यालयात आणण्याचा पहिला माझा मानस आहे.
बरोबर. अगदीच बरोबर.
आणि त्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही कंपल्सरी करणार, म्हणजे तुम्ही शिका आणि प्रांगणात बोलण्याचा प्रयत्न करा, शिक्षकांशी बोलण्याचा प्रयत्न करा. चुकेतूनच माणूस सुधरत असतो.
बरोबर.
आम्हीसुद्धा साधारणपणे मराठी मीडियममधूनच शिकून आलो आहे, पण आज आम्ही व्याख्यान म्हणा किंवा काही असो एक 50 मिनटं एक तास इंग्लिशमध्ये बोलू शकतो. कारण काय की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, आणि ती आपण करण्याचा प्रयत्न करूया. म्हणजेच विद्यार्थ्यांमध्ये जो काही भाषेसंबंधीचा जो न्यूनगंड आहे तो काढण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करूया आणि तेच आपल्यासाठी महत्त्वाचं असेल, कारण त्यातून त्यांना प्लेसमेंट म्हणा, आंतरप्रेन्युअरशिप म्हणा किंवा त्यांचं स्वतःचं सामाजिक किंवा राजकीय विकास त्यातून होऊ शकतो.
त्याचबरोबर सर, शिक्षणाची गुणवत्ता आणि विद्यार्थ्यांचा निकाल वाढवण्यासाठी आपण महाविद्यालयात असे कोणते उपक्रम राबवू इच्छिता?
प्रश्न खरंच म्हणजे आत्ताच्या परिस्थितीशी सुसंगत आहे. नंबर एक, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठी काय आपण उपाययोजना करायची? तर पहिलं शैक्षणिक आपली जी पद्धत आहे, शिकवण्याची जी पद्धत आहे, त्या शिकवण्याच्या पद्धतीमध्ये आपल्याला थोडा बदल करायचा आहे.
बरोबर.
सध्याच्या घडीला आपण जर बघितलं की आपली ट्रॅडिशनल मेथड आपण वापरतोय, उदाहरणार्थ खडू, फळा, डस्टर. पण आता काय करायचं आहे की आपल्या सर्व शिक्षक आणि विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाशी मिसळून किंवा तंत्रज्ञानाशी जुळवून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया घ्यायची. त्यामध्ये काय की साधारणपणे आमच्या नॅकमध्ये आम्हाला चार प्रकारच्या मेथड्स करणं कंपल्सरी केलेलं आहे. त्याला आम्ही काय म्हणतो, experiential learning, participative learning, problem solving method आणि ICT based method. मग आता एक्सपिरियन्शियल लर्निंग म्हणजे काय की उदाहरणार्थ आता तू या ठिकाणी माझी मुलाखत घेते, बरोबर, याला आम्ही एक्सपिरियन्शियल लर्निंग म्हणतो. म्हणजे यातून तुझ्यातला एक आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न करायचा, याला एक्सपिरियन्शियल लर्निंग म्हणतो.
बरोबर.
पार्टिसिपेटिव्ह लर्निंग म्हणजे काय की विद्यार्थ्यांना आम्ही साधारणपणे वेगवेगळ्या ठिकाणी नेतो आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी नेल्यानंतर उदाहरणार्थ आपले mass Media च्या मुलांना आपण एखाद्या चॅनलच्या भेटीला न्यायचं आणि त्या चॅनलमध्ये काय चाललेलं आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करण्याचा या मेथडमध्ये साधारणपणे प्रयत्न केला जातो. त्यानंतर प्रॉब्लेम सॉल्विंग. आता बघा की हे प्रॉब्लेम सॉल्विंग मेथड ही काही नवीन आपल्यासाठी नाही. उदाहरणार्थ आपण लहानपणी आपल्या आजी आजोबांनी आपल्याला काही कथा सांगितलेल्या आहेत, मग ती कथा कसली असो, उदाहरणार्थ ससा कासवाची कथा असो, बरोबर आहे, किंवा आपल्याला एखादा अकबर बिरबलची कथा सांगितलेली असेल, मग ह्या कथेमध्ये सांगण्याचं तात्पर्य काय हे सुद्धा आपल्याला आपल्या आजी आजोबांनी किंवा आपल्या आईवडिलांनी सांगितलं आहे. तशाच प्रकारच्या स्टोरी टेलिंग कथा किंवा स्टोरी टेलिंग प्रकार आपल्या टीचिंग मेथडमध्ये आणायचा. पण यामध्ये त्या आपण लहानपणी त्या कथा ऐकवणार नाही, यामध्ये साधारणपणे अशा प्रकारच्या कथा ऐकवल्या जातील की काही लोक आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये यशस्वी होण्यामागची त्यांची चाल कशी होती, पुढे वाटचाल कशी होती. त्याचबरोबर उदाहरणार्थ रतन टाटाची कथा असेल किंवा आदित्य बिर्लाची कथा असेल किंवा इतर अजून उदाहरणार्थ धीरूभाई अंबानीची कहाणी असेल किंवा आपण जर म्हणाल की अदानीची कहाणी असेल, अशासारख्या प्रमुख इंडस्ट्रियलिस्ट किंवा IAS officer असे काही निवडायचे की उदाहरणार्थ आपण जर म्हणाल की आपले राष्ट्रपतीपूर्वीचे डॉक्टर अब्दुल कलाम यांची कथा, म्हणजे यांनी काय केलं आणि कशा प्रकारे यांनी शैक्षणिक विकास केला, अशा प्रकारच्या स्टोरी टेलिंगनुसार आपण जर आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं तर साहजिकच विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता वाढीचे प्रमाण वाढेल. हा झाला शिक्षकांकडनं केला जाणारा प्रयत्न. आणि दुसरा आपण जर म्हणाल विद्यार्थ्यांसाठी, तर विद्यार्थ्यांसाठी काय होतं की आजच्या घडीला बरेचसे विद्यार्थी फक्त नोट्सवर अवलंबून आहेत.
आम्ही जर त्यांना विचारलं की तुम्ही रेफरन्स बुकचा वापर करता का, तर त्यांचा प्रश्न असेल की आम्ही रेफरन्स बुकचा नाही, फक्त नोट्स वापरतो किंवा PDF notes घेतो किंवा व्हॉट्सअप नोट्स घेतो. तर तसं न करता विद्यार्थ्यांना कुठल्याही संकल्पनेची परिपूर्ण माहिती असणं गरजेचं आहे. कारण काय होतं की आजच्या घडीला मुलं फक्त परीक्षेच्या आगल्या रात्री तोंडपाठ करतात, बरोबर आहे.
अगदी बरोबर.
आपण स्तोत्र जसे पाठ करतो तसे पाठ करतात आणि मग स्तोत्र म्हणत असताना एखादा शब्द विसरला की पुढचं सगळं विसरतो आपण, सगळं ब्लँक होतो. तसं होऊ नये म्हणून फक्त त्या कन्सेप्टचा अर्थ काय हे जर एकदा समजलं तर आपल्याला जरी पुढचं पाठ नसेल तरी त्या माहितीच्या आधारावर आपण उत्तर लिहू शकतो किंवा एक्सप्लेन करू शकतो. ती गोष्ट विद्यार्थ्यांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये ते संस्कार आणण्याचा प्रयत्न आम्ही शिक्षक शिक्षकेतर कर्मयोगांच्या मिळून हे काम करण्याचा प्रयत्न असेल. अर्थातच याच्यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांचा सहभाग घेणार. म्हणजे काय घेणार की जे विद्यार्थी साधारणपणे ॲडव्हान्स लर्नर आम्ही त्यांना म्हणतो, मग अशा विद्यार्थ्यांना आम्ही घेणार. मग त्या विद्यार्थ्यांवर प्रयोग करण्याचा आमचा पहिला एक मानस आहे आणि तो प्रयोग केल्यानंतर तेच विद्यार्थी साधारणपणे आपल्या बाकीच्या मित्रमैत्रिणींना ते सांगू शकतात की आपण असं केलं तर आपल्या ज्ञानात भर होईल. म्हणजे मुळात पहिलं फक्त की कन्सेप्ट काय, संकल्पना काय, ती संकल्पनेचं मूळ त्या विद्यार्थ्यांना कळावं यासाठीचा आमचा सर्व शिक्षक शिक्षक कर्मयोगांचा प्रयत्न असेल. आणि त्यातूनच विद्यार्थ्यांमध्ये एक प्रगल्भता होईल. प्रगल्भता म्हणजे त्याला आपण मॅच्युरिटी शब्द वापरतो. म्हणजेच पूर्वी एक म्हण होती की पुढे पाठ मागे सपाट, तसा प्रकार आता होणार नाही याची काळजी आम्ही जीवनदीप महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी आणि त्याचबरोबर विद्यार्थीसुद्धा घेऊ असा माझा स्वतःचा मानस आहे.
अगदी बरोबरच आपण एकदम नवीन सज्ज तयारीत उपक्रमांमध्ये आहोत. तर त्याचबरोबर सर, एक यशाची व्याख्या काय आहे आणि एक सर्व गुण संपन्न विद्यार्थी कसा असावा?
हां, यशाची व्याख्या बऱ्याच वेळा की यश म्हणजे काय की काही लोक समजतात की मार्क म्हणजे 90% मार्क मिळाले, 99% मार्क मिळाले, असं काही नाही. 99% मार्क मिळाला विद्यार्थीसुद्धा काही काळानंतर आपल्याला असं दिसतो की तो बेरोजगार आहे. पण त्याचबरोबर 45% मार्क मिळाला विद्यार्थीसुद्धा काही वेळानंतर आपल्याला असं येतं की तो चांगला व्यावसायिक आहे किंवा चांगला कलाकार आहे किंवा चांगला एखाद्या क्षेत्रामध्ये त्याचं चांगलं नावलौकिक आहे. म्हणजेच काय, यश म्हणजे काय की यश म्हणजे आपण त्या आपली जी काही ध्येय असेल ते ध्येयपूर्तीसाठी केलेला जाणारा प्रयत्न आणि त्या प्रयत्नातून मिळालेलं जे काही आपल्याला असेल त्यात समाधान मानणे याला यश म्हणतात. कारण बऱ्याच वेळा आपण अपेक्षा करतो आणि ती अपेक्षा पूर्तता झाली नाही तर आपल्याला अपेक्षा भंगाचं दुःख होतं. आणि म्हणून ध्येय ठेवायचं, पण ध्येयपूर्तीसाठी प्रयत्न केल्यानंतर जे मिळेल त्यात समाधान मिळत राहिलं तर साहजिकच पुढचं पाऊल आपल्याला टाकता येतं आणि पुढचं पाऊल टाकलं तर आपल्याला यश मिळू शकतं.
म्हणजेच काय की कधी अपयश आलं तर त्या अपयश ही यशाची पहिली पायरी असं समजून प्रयत्न करा. प्रयत्नांती परमेश्वर असं मी म्हणेल आणि त्या आपण एकदा चांगले प्रयत्न केले तर साहजिकच यश मिळू शकेल.
सर, आपल्याला याआधी देखील कॉलेज सांभाळण्याचा उत्तम असा अनुभव आहे. मग त्यातील तुमच्या एखादा आठवणीत राहण्याजोगा असा एखादा अविस्मरणीय प्रसंग सांगू शकाल का?
अविस्मरणीय प्रसंग असे भरपूर आहेत, पण सांगायचे म्हटलं तर BNN महाविद्यालयाला जेव्हा बेस्ट कॉलेज अवॉर्ड मिळाला विद्यापीठाकडून, तो एक माझ्यासाठी अविस्मरणीय प्रसंग असेल. त्याचबरोबर 2 वेळा नॅक आम्ही केलं, त्या नॅकमध्ये आम्ही ए ग्रेड प्रत्येक वेळेस आपले जे मार्क आहेत ते वाढवण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि त्यात आम्हाला यश मिळालं, ते अविस्मरणीय प्रसंग. आणि प्लस तुम्ही म्हणाल तर BNN महाविद्यालयातून रिटायर झाल्यानंतर पुन्हा घरी बसण्यापेक्षा या महाविद्यालयात मला संधी मिळाली, तो सुद्धा माझ्यासाठी एक अविस्मरणीय प्रसंग आहे असं मी म्हणेन.
अगदीच बरोबर म्हणालात. त्याचबरोबर सर, आपल्या आयुष्यातील प्रेरणास्थान कोण आहेत सांगू शकाल?
प्रेरणास्थान म्हणाल तर प्रथम आपले आईवडील, कारण प्रत्येकाचे आईवडील हे लहानपणापासून प्रेरणास्थान असतात, कारण ज्यांनी आपल्याला एक संस्कार दिले त्या संस्कारातून आपण घडलेलो आहे.
बरोबर.
त्यानंतर महान महान व्यक्ती, त्यामध्ये डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर स्वामी विवेकानंद, त्यानंतर तुम्ही म्हणाल तर महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी सामाजिक क्रांती घडली, सावित्रीबाई फुले, त्या व्यतिरिक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना मी आदर्श मानतो. त्यानंतर BNN महाविद्यालयात मी 32 ते 33 वर्षे सेवा केली आणि म्हणून आम्ही त्या संस्थेत काम केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्या संस्थेचे जे संस्थापक होते पद्मश्री अण्णासाहेब जाधव यांनी कसल्या परिस्थितीतून त्या महाविद्यालयाची स्थापना केली आणि म्हणून BNN महाविद्यालयाचे जे संस्थापक अध्यक्ष होते पद्मश्री अण्णासाहेब जाधव त्यांना, आणि यानंतर ह्या महाविद्यालयात आल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की इथल्या विद्यार्थ्यांना एक कुठल्याही प्रकारे शैक्षणिक सुविधा जवळपास उपलब्ध नव्हती आणि ती उपलब्ध करून देण्यासाठी आदरणीय श्री रवींद्र गोडविंदे सर यांनी जो प्रयत्न केला आणि म्हणून त्यांच्या प्रयत्नांना सलाम या दृष्टिकोनातून मी त्यांनासुद्धा माझे एक प्रेरणास्थान मानत आहे.
खूपच छान सर. त्याचबरोबर आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आणि आपल्या प्राध्यापकांना, त्याचबरोबर आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
सर्वांना एकच सांगेल, प्रामाणिकपणे कार्य करत राहा, ध्येयपूर्तीसाठी कष्टाची तयारी ठेवा आणि कष्टातूनच आपल्याला फळ मिळेल. कुठल्याही प्रकारचा शॉर्टकटचा रस्ता अवलंबू नका, एवढंच मी सांगण्याचा प्रयत्न करेन. कारण शॉर्टकट म्हटलं की त्यातून चूक होते आणि चूक झाली की शिक्षा मिळते, तर ती शॉर्टकट करू नये हा त्यामागचा माझा उद्देश आहे.
खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आमच्याशी संवाद साधण्यासाठी दिला. पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद तुमचा.
धन्यवाद.